नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये आता एक असा जबरदस्त भाग आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होतात अगदी तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की सबस्क्राईब करत राहा आणि डेली अपडेट्स पाहण्यासाठी आता बेल आयकनवर क्लिक करण्यासाठी विसरू नका. तेव्हा मित्रांनो, हे बघा, आता मालिकेमध्ये आपण असं बघतोय की अर्णवसमोर आता राकेशचा संशय यायला सुरुवात झालेली असते. कारण त्या दिवशी ईश्वरीचं जे काही ओपनिंग होते दुकानचे, त्या दिवशी मात्र अगदी त्यांना साजेसा असा तेथे राकेश निकम बघितलेला असतो. आता मात्र तो का पळून गेला असेल आणि आपण त्याच्यासमोर यायचं म्हणून तो लगेच आता तिथून पळायला का असेल, या सगळ्या प्रश्नाचा मात्र आता अर्णव विचार करत असतो. आणि अर्णवला मात्र आता एक आणखीन एका प्रकारचं टेन्शन असते. ते टेन्शन म्हणजे की आता अंजलीबरोबर आता राकेशजी प्रेमाचं नाटक करतोय आणि तिकडे आता ईश्वरीचं लग्न राकेशबरोबर जयात्या ठरवतात. म्हणजे आता राकेश आणि ईश्वरी यांच्या लग्नाचा विषय मात्र आता त्या घरामध्ये होतोय. पण आता असं का होत असेल? अर्णव इतका हर्ट झालेला असतो. आपल्या आयुष्यामध्ये जी व्यक्ती आपल्याला आवडते तर ती व्यक्ती अशी दूर का जात असेल, असा आता अर्णवला प्रश्न पडतो. परंतु आता नक्की जीजू अंजली ताईला तर फसवत नाही ना, हे सत्य आता आपण शोधायला हवे. अर्णव आता पेटून उठलेला असतो. परंतु मित्रांनो, आता हे बघा, आता संजय आहे तर संजयसुद्धा इकडे मुंबईला आलेला असतो. मुंबईला आल्यानंतर आता जयात्या ईश्वरीच्या लग्नाचा विषय आहे तर तो संजयसमोर काढते. संजयसमोर आता हा विश्वा काढल्यानंतर मात्र संजयला अगोदर राकेश काही पसंत नाही. संजय आता ह्या लग्नासाठी नकार देत असतो. तेव्हा आता संजय म्हणत असतो की मग जयू, अगं ईश्वरीच्या लग्नाची इतकी घाई कशासाठी करते? एकतर राकेश बद्दल आपल्याला थोडीशीसुद्धा माहिती नाही, तो फक्त त्यांच्या स्वभावावर गेले आणि हे मान्य आहे हे बघ, कारण राकेशने आपल्याला खूप मदत वगैरे केलेली आहे. परंतु लगेच आपण ईश्वरीच्या मनाचा विचार न घेता राकेशबरोबर ईश्वरीचं लग्न नाही करू शकत. हा जो काही निर्णय तू घेतलेला आहे तो मला मान्य नाही. अगोदर मी राकेशबद्दल सगळी चौकशी करेल आणि तरच मात्र मला तो योग्य वाटला तर मी ईश्वरीचं लग्न राकेशबरोबर करायला तयार आहे. आणि ते म्हणजे ईश्वरीची जर या लग्नासाठी संमती असेल, तिला परवानगी दिली तरच मात्र या लग्नासाठी मी तयार होईल. तेव्हा आता मित्रांनो, राकेशच्या तर मनात आता इतकी घाई झालेली असते की ईश्वरीबरोबर मी केव्हा लग्न करेल आणि ईश्वरी केव्हा माझी होईल.
कारण आता हा अर्णव म्हणजे आपला मेहुणे साहेब आहे ना, तो मात्र सारखा ईश्वरीचं स्वप्न बघतोय आणि त्यासाठी मला त्याला आयुष्यामधून उठवण्याची जरी आता वेळ आली तरीसुद्धा मी त्याचं काही पण बरं वाईट करू शकतो. आता तो हा स्वप्न पाहत असतो, अर्णव आपल्यामध्ये यायला नको. आणि त्याची ती अंजली आहे ना, तर ती मला थोडीशी पसंत नाही, फक्त ती माझी अंड देणारी कोंबडी आहे, तिला मी कसं वठणीवर आणतो आणि अर्णवचा जो काही काटा आमच्या प्रेमातून कसा दूर करतो. ईश्वरीला तर कसंही सहज मी अगदी तयार करू शकतो, परंतु त्या अगोदर मात्र ह्या अर्णवला ईश्वरीपासून दूर करावं लागेल. त्यासाठी मात्र आता अंजली आणि ईश्वरी या दोघीतील नातं आता एक असं मैत्रिणीचं होतं, एका बहिणीप्रमाणे होते. परंतु ह्या नात्यात जर आपल्याला कटुता आणायची असेल तर आपण एक प्लॅन करू शकतो. कारण तो प्लॅन असा आहे की आता राकेशच्या डोक्यात तो प्लॅन तर सुरू असतो, परंतु इकडे संजयने आता लग्नासाठी स्पष्ट म्हणजे नकार दिलेला असतो. जेव्हा ईश्वरी या लग्नासाठी म्हणजे परवानगी देईल तरच या लग्नाला मी होकार देईल. ईश्वरीच्या मनाविरुद्ध हा निर्णय मी नाही घेऊ शकत, कारण ईश्वरीच्या आईवडिलांना जो काही हे वचन आहे, आपण ईश्वरीचा सांभाळ केला, ईश्वरीचा व्यवस्थितरित्या सांभाळ आपण केलेला आहे, त्यामुळे मात्र ईश्वरीला कधीही अगदी दुःखात राहायला नको. ईश्वरी लाडातच आता ही आपल्या घरातून गेली पाहिजे. आणि नम्रताचं जे काही झालं, नम्रताच्या बाबतीत आपण इतकी घाई केली होती, तीच घाई आता ईश्वरीच्या बाबतीत करायची नाही. कारण नम्रताच्या लग्नात आपल्याला किती फसवले गेले, म्हणजे एका दृष्टीने बरं झालं त्यावेळेस नम्रताचं ते लग्न मोडलं, कारण त्या लोकांनी आपल्या नम्रताची काय अवस्था केली असती हे आपल्याला माहिती नाही. तेव्हा आता किती काही झाले तरी मात्र लवकरात लवकर आपल्याला ह्या राकेशबरोबर काय आहे, राकेश कसा वागतो, तो म्हणजे कशा प्रकारचा मुलगा आहे, या सगळ्या बाबतीत आपल्याला त्याच्यावर इतका विश्वास ठेवून नाही जमणार. संजयने आता मनात ठरवलेलं असतं की राकेशबद्दल सर्व काही आता माहिती मिळवायची आणि तरच ईश्वरीचं आणि राकेशचं लग्नासाठी परवानगी द्यायची. त्यानंतर मात्र जयात्याला तर खूप राग येतो. जयात्याचा लगेच आता मूड बदलतो, ती तोऱ्यातच असते, कारण आता संजयने आता ह्या लग्नासाठी नकार दिलेला असतो. तेव्हा राकेश येतो. राकेश म्हणतो की काय आत्या, आता सासरेबुवासुद्धा आलेत. तेव्हा मात्र आता सासरेबुवा म्हटल्यानंतर संजयला राग येतो. संजय म्हणतो की हे बघा राकेशजी, अजून आपलं नातं हे झालेलं नाही. एकदा मला तुम्ही पसंत झालात आणि तुमच्याबद्दल जी काही माहिती आहे ती सर्व माहिती जर मी मिळवली तरच मात्र आता या लग्नासाठी मी परवानगी देऊ शकतो. त्यामुळे आता लगेच राकेशला खूप राग येतो. राकेश म्हणतो की आता ह्या सासरी बुवाला तर वटणीवर आपल्याला आणावंच लागेल. मग त्याला अगदी त्याच्या जीवाशी जरी आपल्याला खेळण्याची जरी आता वेळ आली तरीसुद्धा आपण ते करू शकतो, असे आता राकेश ठरवतो. त्यानंतर आता अर्णव इतका हर्ट झालेला असतो. अंजली त्याला खूप विचारते की अरे चिंटू काय झालंस, अरे तू कसला इतका टेन्शनमध्ये आहे. ज्या दिवसापासून ईश्वरीची ओपनिंग झाली त्या दिवसापासून परंतु आता मित्रांनो, ईश्वरी जे काही आता राकेशबद्दल जे काही सांगते की खरंच राकेशजी चांगले आहे, परंतु अर्णवच्या मनामध्ये आता शंका असते, म्हणून तो आता ईश्वरीच्या बरोबर जेव्हा नवीन आपल्या ते काही स्वीटची ओपनिंग झालेली असते तेव्हा मात्र आता अर्णव समोर एक भयानक सत्याचा उलगडा झालेला असतो. कारण असा उलगडा झालेला असतो की ईश्वरीच्या मोबाईलमध्ये राकेशचा फोटो असतो आणि आता राकेशचा हा फोटो बघून आता अर्णवला इतका धक्का बसतो, इतका धक्का बसतो की मित्रांनो, आता अर्णवला हे तर माहिती झालेले असते राकेशबरोबर आता ईश्वरीचं लग्न घरचे ठरवत आहे आणि हा राकेश तर आपल्या अंजलीताईचा नवरा आहे, आपले जिजू आहेत आणि हा इकडे काय करतो, म्हणजे यांच्यासारखा दुसरा तिसरा दिसणारा कोणते तरी वेगळा माणूस आहे का? आता अर्णवला अगदी त्याला काय करू आणि काय नाही अशी त्याची अवस्था झालेली असते. कारण आता आई गेल्यानंतर अंजली हीच त्याची सर्वस्व असते आणि एक आजी आणि आता वल्लरी मामी यांना तो आता एका आईचं स्थान देत असतो. परंतु आता राकेशने आपल्या अंजली ताईला इतका मोठा धोका दिला म्हणून आता अर्णवच्या पायाखालची जमीन सरकते. अर्णव इतका भडकलेला असतो, इतका भडकलेला असतो की काय सांगू मित्रांनो, की अर्णव आता ईश्वरीच्या लगेच तिथून रागाने निघून जातो. ईश्वरीला आता हेच कळत नाही की अर्णव सरांना अचानक काय झालं, का ते इतके भडकलेत, काय झालं असेल. तेव्हा आता अर्णव लगेच या सगळ्याचा जाब मात्र तो आता राकेशला विचारणार असतो. परंतु आता शेवटी अंजली ताईसाठी त्याला शांत राहावं लागतं. आता अंजली घरी आल्यानंतर तो इतका रागवलेला असतो, कारण त्याला आता असे झाले असते की कधी त्या राकेशची गचंडी धरेल, कारण हा राकेश माझ्या बहिणीला फसवतो, माझ्या आई समान असणाऱ्या बहिणीशी जो कोणी खेळणारा आहे त्याला मी नाही सोडणार. आता मात्र राकेश कसा माणूस आहे हे सगळं काही आता त्याने ओळखलेलं असतं. तो घाईने आता अविनाश मामाला हे सगळं काही सांगतो. अविनाश मामाला तर हे सगळं सांगितल्यानंतर धक्काच बसतो. अविनाश मामा म्हणतो की हे बघ, ईश्वरीच्या मनात काय आहे, परंतु आता असं नीच माणसाशी ईश्वरीचं लग्न आपण नाही करू शकत आणि आपल्या अंजली ताईला म्हणजे फसवतोय, अंजली ताईचा संसार त्याने उद्ध्वस्त केला, असं नाही होऊ शकत. किती काही झाले तरी आता मात्र शेवटी सत्य काय आहे हे मात्र अगदी समजायला काही हरकत नाही. आता जेव्हा राकेश हा बाजूला असतो तेव्हा मात्र आता इकडे अर्णवला इतका राग आलेला असतो. अर्णव लगेच आता राकेशची गचंडी धरतो आणि या घरातून कायमचं चालतो हो. तेव्हा आता राकेश अर्णवला धमकी देतो, हे बघ अर्णव, तू माझ्याशी असं नाही वागू शकत, कारण तुझ्या अंजली ताईचा संसार तुला जर अगदी वाचवायचा असेल तर तू मात्र हे सगळं नाही करू शकत. तेव्हा आता अर्णव म्हणतो की म्हणजे तुम्ही इतके मोठे धोकेबाज निघालात, कधी मला असं वाटलं नव्हतं, तुमच्याकडून अशी अपेक्षा नव्हती.
तू अंजली ताईला तर फसवतोय, परंतु ईश्वरीला सुद्धा फसवतोय. आता ईश्वरीचं नाव घेतल्यानंतर आता लगेच राकेशला तर धक्काच बसतो. म्हणजे याचा अर्थ असा होतो की आता याच्यासमोर सगळं काही सत्य आलेलं आहे. तर त्यानंतर मात्र आता तो राकेशची या घरातून हकालपट्टी तर करणार असतो, परंतु अंजली ताईचा संसार वाचवण्यासाठी आता शेवटी आपल्या अर्णवला शांत राहावं लागतं. अर्णव तर आता अगदी राकेशला धमकावतो. राकेशला म्हणतो की हे बघ, आता यापुढे मात्र कधीही तू काही करू शकत नाही. जे काही आहे ते केवळ आणि केवळ माझ्या अंजली ताईचं आहे. आता मात्र किती काही झाले तरी शेवटी आता अंजलीला बाळ होणार असतं आणि आता प्रेग्नेंट असल्यामुळे अंजलीला कोणतंही या संकटात टाकायची नाही. परंतु आता सर्व काही तो ईश्वरीला सांगण्याचं ठरवतो. ईश्वरीच एक अशी आहे की आपण तिला सगळं काही मनातील सांगू शकतो. आणि आता मात्र संजयने आता ह्या लग्नासाठी नकार दिला म्हणून आता लगेच सुप्रिया संजयला त्याबद्दल विचारते, तुम्ही असं का केलं? तेव्हा आता लगेच सुप्रिया म्हणते की माझ्या मनामध्ये आता एक अशी ईश्वरीविषयी मुलगा आहे आणि जर तो मुलगा तुम्हाला पसंत असेल, कारण त्याला आपली ईश्वरी खरंच खूप आवडते आणि तो मुलगा लाखात एक आहे, आपण त्याचं आणि ईश्वरीचं जर लग्न करून दिले तर आपली ईश्वरी नक्की सुखात राहू शकते. तेव्हा मात्र आता सुप्रिया असं म्हटल्यानंतर संजय म्हणतो की असा कोणता मुलगा आहे? तेव्हा आता लगेच सुप्रिया अर्णव याचं नाव घेते. अर्णवचं नाव घेतल्यानंतर मात्र आता खरंच खूप मोठा सत्याचा उलगडा आता सुप्रियासमोर आता होणार असतो. कारण सुप्रियाने अर्णवचं नाव सुचवल्यानंतर संजय जेव्हा आता राजेशिर्के ह्या नावाचा शोध लावणार असतो तेव्हा मात्र आता पुढे खूप मोठ्या घटनांचा सत्याचा उलगडा होणार असतो. परंतु आता संजयने अर्णवबरोबर लग्न करण्याची ईश्वरीला परवानगी दिलेली असते आणि आता ईश्वरीला परवानगी दिल्यानंतर मात्र आता एका या राकेशला धडा शिकवण्यासाठी आपल्या अर्णवने आता ईश्वरीबरोबर अगदी लग्नाचा करार करण्याचं ठरवलेलं असतं. आणि तो तर आता ईश्वरीवर मनापासून प्रेम तर करत असतो, परंतु सुप्रियाने सुद्धा आता अर्णवला ईश्वरीबद्दल विचारलेले असते. कारण ईश्वरीच अशी आहे की आता आपल्या ईश्वरीला अर्णवच असा सुखामध्ये ठेवू शकतो. तीच केवळ आता आपल्या ह्या अर्णवला सुखामध्ये ठेवू शकेल. दोघंही आता एकमेकांसाठी बनलेले आहेत. त्यासाठी अर्णव आता म्हणत असतो की लावण्याशी लग्न न करता ईश्वरीवर माझं प्रेम आहे, ईश्वरी कुणाची होऊ शकत नाही, तर मीच आता ईश्वरीबरोबर लग्न करून अंजलीताईचा संसार वाचू शकतो, असा आता अर्णवचा खूप मोठा निर्णय असतो. परंतु राकेशला मात्र कोणतीही किंमत न देता तो मात्र या घरातून बाहेर काढण्यासाठी आता ईश्वरीची मदत कसा घेतो हे आता अगदी बघणं रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करत राहा. धन्यवाद.